की मुळात म्हणजे कस्टडीची गरजच नाही आहे, ही गरजच नाही आहे.
मुंढवा जमीन घोटाळ्यातील रवींद्र तारूला न्यायालयाचा दणका, 8 दिवसांची पोलीस कोठडी. रवींद्र तारू यांची पौडमधील SS Mohite यांच्यासमोर सुनावणी झाली. सरकारी वकिलांनी तारू यांना 8 दिवसांची पोलीस कोठडी मागितली, कारण स्टॅम्प ड्युटी संबंधित नियमांचे उल्लंघन करून दस्त नोंदवल्याचा आरोप आहे. शीतल तेजवानी आणि तारू यांच्यातील आर्थिक व्यवहार तसेच अन्य दस्तांची चौकशी आवश्यक असल्याचा पोलिसांचा दावा होता. तारूंचे वकील सुधीर रेड्डी आणि मधुरा आठले यांनी कोठडीस विरोध करत केस केवळ दस्तऐवजांवर आधारित असून कोणताही आर्थिक लाभ नसल्याचे सांगितले. आरोपी तपासात सहकार्य करण्यास तयार असल्याचेही नमूद केले. मात्र न्यायालयाने त्यांची बाजू नाकारून तारू यांना 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
सर, निर्णयावर कमेंट करण्यापेक्षा मी हे सांगू शकतो मी काय केलं. मी माझा युक्तिवाद कोर्टासमोर मांडला. त्या युक्तिवादमध्ये मी हे निष्पन्न करायची कोशिश केली की मुळात म्हणजे कस्टडीची गरजच नाही आहे. वेरस तो युक्तिवाद कोर्टाला काही टू अ सर्टन एक्सटेंट पटलेला आहे. पण ठीक आहे, कोर्टाचा आदेश आहे तो आम्ही मानू आणि जसं इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे पण कॉपरेशन लागतं ते आम्ही करू आमच्या साईडनी.